आपल्याला तरी नगरपालिका जिंकायचे आहे मला ग्रामीण भागातले आपले प्रमुख कार्यकर्ते असतील सर्व प्रमुख पदाधिकारी असतील यांना सुद्धा आज इथे सांगायचं आहे आणखी आपल्याला सर्व ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आजून वेळ आहे पण ग्रामीण भागातल्या सुद्धा सर्व कार्यकर्त्यांना आपल्याला नगरपालिकेला तुम्ही जायचं आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या शहरातील जे नगरसेवक पदासाठी काही उमेदवार असतील नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार असेल त्याला खऱ्या अर्थाने आपण ताकद देऊन त्यांचं काम करायचं

प्रोवेलाता करने हैं देशो ने बंधुजी पाटिल अशोकेंद्र गोपतराव अजय ये मजदूर नेता हैं भरत जी द्वारा भगवान जय हो श्रीनदी पाटिल अतुलदेव पाटिल जेपी पाटिल अजय जी जाधव पंकज जी पाटिल नीलेश जी जाधव अंकित जी ठाकरे वैद्य के रूप में उपस्थित हैं सर्वप्रमुख कार्यकर्ता समर उपजीनागर साहब प्रमुख पदाधिकारी सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी एक आनंदाचा जीवन आहे आज खऱ्या अर्थाने पंतच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज आम्ही जाहीर प्रवेश करतोय परंतु कस पर आपण बघत आला असा दोन हजार चोवीस झाली निवडणुकीनंतर पराभव ज्या पक्षाचा आमदार निवडून आला त्या पक्षातील अनेक पदाधिकारी आणि प्रमुखांनी आमच्या पक्षामध्ये बदल केलेला आहे या पक्षाला आहे तर आपण राष्ट्रवादी

काही झाले असतील परंतु परिसरासाठी तालुक्यासाठी हा आमचं पूर्वी काय झालं नव्हतं यापूर्वी नंतर काय होणार नाही अशी भूमिका आमची दोघांची असते दोघांना प्रश्न पडला असेल सुधाभाऊ एकत्र कसे आले अनेकांना प्रश्न होता स्वच्छा भाऊ छोटा वाद आहे पण तुम्ही आज माझ्या आणि माझ्यामध्ये कुठलाही प्रकारचा वाद नव्हता आम्ही समोर आलो एकामेकांची चांगल्या आता दिनेश जाधवने तुला त्याच्याबरोबर तुला आज त्यांनी त्यांनी घरा शक्ती केलं चांगला प्रवेश करून आज दिनेश जाधव हे आलेले दिवस या खोपोळीमध्ये काम केलेली तरी दाखल होती अनेक लोकांना आपल्या माजी नगरसेवक अधुप आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं आपल्या पार्टीमध्ये स्वागत करेल अनेक मोर्चा प्रत्येक पक्षामध्ये काम झालेले पाटील यांनी सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये कटकरी साहेबांच्या विश्वास ठेवून आपण स्वागत केलेलं आहे आणि कोकणी शहरामध्ये आपल्या असेल आमच्या अंगले मुलमाणे सुद्धा आज आपल्या पक्षावर आपल्या सर्वांच्या विश्वास ठेवून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांचंही मनापासून स्वागत केले आणि घरा अर्थाने त्या शहरामध्ये आपल्याला ज्यांची गरज होती आमच्या सर्वांच्या काही ज्या स्पष्ट वक्तव्या आहेत त्यांना जे काही द्यायचे ते जाहीर करतीलच परंतु आज त्यांनी सुद्धा आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला काही कुठलं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करी आणि पक्षामध्ये स्वागत करीन आपण हे सगळं करत असतो अनेक पक्षात अनेक पक्षातील अनेक विविध लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय प्रमुख कार्यकर्त्यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय कधी आणली उभे रावची काम केली आहे आमदार असताना पण आमदार असताना जेव्हा आपल्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांचा आपल्या तालुक्यामध्ये विकास होतोय आपण

मी जर आदेश दिला तर आपण या तिन्ही नगरपालिका जल पद्धती आपल्याला काही कारवाईची गरज आहे संत जीनी सांगितलं मी कोकणीच्या सर्व प्रमुख पदाधिक त्यांना झोपल्याशिवाय मी घरी येत नव्हतो मी त्यांना उद्या उलट आता दोन तारखेपर्यंत आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना सांगेन येऊन तुमच्या मागच्या मिनिटीचा फायदा घेऊन

परंतु आपल्याला माहिती पदाधिकारी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत पण या निवडणुकीमध्ये सांगितलंय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत

ग्रामीण भागातल्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना आपल्याला नगरपालिकेत उचलायचं आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या शहरातील जे नगरसेवक पदासाठी जे काही उमेदवार उभे असतील नगरातील उमेदवार असेल त्याला खऱ्या अर्थाने आपण त्याचं काम करायचं आहे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आजपर्यंत आपण साहेबांच्या विचार आपण त्या पक्षामध्ये आपली संघटना मजबूत केले राष्ट्रवादी काँग्रेस संघटना मजबूत केले संघटने मजबूत केले परंतु हे सर्वत्र आता घरातील कार्य अध्यक्ष निवडणूक आहे मी वेळा सांगत असत विधानसभेच्या निवडणूक या पक्षाची आपण आता पुढे पाणी लागली तेव्हा तुम्ही आपण अभिवृद्धी पक्षामध्ये होता तेव्हा जर माझ्यासोबत असतात तर आजचं चित्र वेगळं असत परंतु आपण त्या गोष्टी चित्र विसरून गेलो साहेब जे उमेदवार देतील साहेब जी तुम्हाला जबाबदारी देतील ते आपण खांद्याला खांदे लावून काम करू त्याला ज्या कार्यकर्त्याच्या ज्या निवडणुका त्या कार्यकर्त्याच्या निवडणुका खऱ्या अर्थाने आपण अगदी ताकद लावून जिंकू यासाठी आपण खऱ्या अर्थाने काम करत आमचा चंद्रा सुद्धा चांगलं काम आहे मागच्या मला वाटतं आम्ही चंद्राप्पा आता तुम्ही आपाच्या बाबा सोबत आलात आता तुम्हाला कशाची घाबरण्याची गरज आहे मी तुमच्यासोबत आहे